मला ना राज ठाकरेची मला बायोपिक करायची होती. मग मी लिहिली, पण मी त्याचं नाव ठेवलेलं बुद्धिबळ. पण मग ती लिहिली आणि मग मी ती नाही करायचं ठरलं. आपल्या इथे आपण बायोपिक्स नाही करू शकत. मी आता छोटीशी गोष्ट, छोटीशी म्हणजे एखादी गोष्ट, हां, आता प्रत्येकजण त्याच्याकडे बघत असतो, आपलं काही राहत नाही. मग तर त्याच्यात मी खूप लोकांच्या पायावर पाय दिले असते. मग ते लिहिताना मला लक्षात आलं की नाही होणार इथे. म्हणजे तिकडे ज्यावेळेला ते JFK करतात ते बिंदास करतात, आपण इथे नाही करू शकत. तर इतकी इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती. म्हणजे मला एकच कायम वाटतं की एक सीन मला असा दिसतो की राजने विचारलं बाळासाहेबांना की का, ते म्हणाले नाही, एक वडील काकासमोर जिंकले. ही एकच लाईन मला इतकी ब्रिलियंट वाटते ना की काकाच्या आणि वडिलांच्या युद्धात ऑलवेज वडीलच जिंकतात. पण ते मी टाकूच शकत नाही ना, कारण मला सिनेमा तो करता येणार नाही आता.
आता तर नाहीच.
तर मग <laughs> तर ते हे फॅक्टच आहे ना.
पण असं आहे की पण असं की तेव्हा करण्यापेक्षा आता विचार करायला हरकत नाही. म्हणजे आता तो असं चांगलं म्हणजे काय पॉझिटिव्ह नोटवर जाईल सिनेमा तो.
नाही, तो आपण फक्त चांगला चांगला होतो. म्हणजे मला खूप वर्षापूर्वी शरद पवारांचं लेटर आहे माझ्याकडे की मला परमिशन दिली बायोपिक करायची. खूप विचार केला त्याच्यावरती मी खूप, पण नंतर माझ्या लक्षात आलं आपल्याकडे नाही आपण बायोपिक करू शकत. It becomes एका माणसाचं कौतुकच सांगा असा पिक्चर होतो तो. म्हणजे खऱ्या अर्थानं ना, म्हणजे बायोपिक झाली आपल्याकडे, म्हणजे त्यांनी नावं नाही स्वतःची दिलीत, पण अर्थ नावाचा सिनेमा होता महेश भटनी केलेला आणि त्यांनी स्वतःचीच गोष्ट मांडलेली, पण he was brutally truthful while doing that film. तसं कोण इथे ॲक्सेप्ट करेल? त्यांनी ॲक्सेप्ट केलं. म्हणजे मला कौतुक त्याचं वाटलं की he showed himself in a bad light. आता कोण करेल तसं? तर त्यामुळे
पण मला या राज ठाकरेंची जी फिल्म करायची होती त्यात काय म्हणजे काय डोक्यात होतं, काय सुरुवात कुठून करायची होती, कुठं आणून थांबवायचं होतं?
नाही, असं पहिला सीन कॉन्ट्रोवर्शियल होता.
हो.
बुद्धिबळ खेळण्यापासूनच सुरू होता, पण ते जाऊ दे, आता राहिलं ते राहिलं.
हां.
पण आत्ता मला ना it is really time for a political film. पण ते कोण करणार ते मला माहीत नाही, मीच नाही करणार. कारण सी जरा कमी अधिक प्रमाणात आता मी राज ठाकरेचा मित्र असलो तरी माझे पॉलिटिकल आयडिओलॉजीज काय ते मी फार कोणाला सांगत नाही. मला ह्या पार्टीचं हे आवडतं, त्या पार्टीचं ते आवडतं, त्यामुळे आता मी काय बोलणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.